नमस्कार मंडळी, मी दीपाली स्वामीदीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी चंपाषष्ठी निमित्ताने करणार आहे वांगसट नैवेद्य थाळी. आज या थाळीला खूप महत्त्व आहे. आजची वांगसट नैवेद्याची थाळीची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सुरुवातीला वरण करून घेणार आहे. त्यासाठी मी इथे 1 कप तूर डाळ घेतलेली आहे. आता 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि कुकरमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता मी कुकरमध्ये डाळ घालून घेते. डाळीमध्ये एक टोमॅटो बारीक चिरलेला घालून घेते. डाळ शिजवताना टोमॅटो घातला की टोमॅटोचा छान गाळ होतो आणि वरण चवीला छान लागतं. आणि अर्धा छोटा चमचा हळद घालून घेते, अर्धा चमचा तेल घालून घेते, अर्ध्यापेक्षा कमी मीठ घालून घेते आणि कुकरला झाकण लावते. 3 शिट्ट्या करून घेणार आहे. 3 शिट्ट्यामध्ये डाळीचा छान गाळ होईल. डाळ शिजेपर्यंत मी वांगी भाजून घेते. आजच्या दिवशी ह्या वांग्याच्या भाजीला खूप महत्त्व आहे. हा सर्वात मानाचा नैवेद्य मानला जातो. वांगी भाजते म्हणजे मी वांग्याचं भरीत करणार आहे. वांगी छान काळी पडेपर्यंत चांगली भाजून घ्यायची. हे पहा, वांगी छान भाजली आहे. थोडी अजून भाजून घेते. तोपर्यंत भात करण्यासाठी तांदूळ काढते. इथे मी 1 कप तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ छान धुवून घेतलं आणि तांदळापेक्षा थोडंसं जास्त पाणी घालून घेतलं आहे. अर्धा चमचा मीठ घालून घेतलं. साधा सोपा रोजचा जेवणातला भात करून घेणार आहे. आता वांगी खाली काढून घेते आणि त्याच गॅसवर भाताचं पातेलं ठेवते आणि गॅसची आच मोठी करते. आता मी वांग्याच्या काळी साली काढून घेते. भरीत करण्यासाठी 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. वांगी चुलीत भाजल्यावर भरीत अजून छान लागतं, पण माझ्याकडे चूल नसल्यामुळे मी गॅसवरच वांगी भाजून घेतली आहे. आता मिक्सरच्या भांड्यात भरिताचं साहित्य घालते आणि मिक्सरला ऑन ऑफ करून वाटून घेते. घाईच्या कामाला मिक्सरचा वापर करते. अर्धा चमचा मीठ घालते, त्यामुळे मिरचीचा ठसका उठणार नाही. वांग्यामध्ये मीठ छान मुरेल. हे पहा, इथे माझं भरीत वाटून झालेलं आहे. आता डाळही शिजलेली असणार. आता मी कुकर खाली घेते आणि कुकरचं झाकण काढून घेते. हे पहा, डाळीचा छान गाळ झालेला आहे. आता चमच्याने डाळ एकसारखी करून घेते आणि भात चेक करते, शिजला का नाही. हे पहा, भात इथे मऊसूत शिजला आहे. इथे आपला भात झालेला आहे. इथे मी पातेलं गरम करून घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये 1.5 चमचा तेल घालून घेते. तेल नॉर्मल गरम झालं की लगेच 3 ते 4 लसूण पाकळ्या घालून घेते. अख्खे लसूण घातले की बाजूला काढतात, म्हणून मी पातळ कापून घेतला आहे. आणि अर्धा चमचा मोहरी घालून घेते, अर्धा चमचा जिरे घालून घेते, चिमूटभर हिंग घालून घेते आणि अर्ध्यापेक्षा कमी हळद घालून घेते. डाळ शिजवताना हळद घातली होती म्हणून मी कमी घातली आहे. 3 ते 4 कढीपत्त्याची पाने घालते आणि 2 हिरव्या मिरच्या घालून घेते आणि आता शिजवलेली डाळ घालून घेते. कुकरमध्ये थोडं पाणी घालते आणि कुकर धुवून ते पाणी डाळीत घालते, म्हणजे डाळ थोडी पातळ होईल. आता चमच्याने डाळ ढवळून घेते आणि अर्धा चमचा मीठ घालते. आता थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली घालून घेते आणि वरणाला उकळी काढते. हे पहा, वरणाला छान उकळी आली आहे.
उकळी आल्यावर एक चमचा साजूक तूप घालून घेते, त्यामुळे वरणाला चव अप्रतिम येते. इथे आपलं वरणही झालं आहे. आता मी मेथीची भाजी धुवून घेते. छान कवळी आणि शेतातली मेथी आहे. ह्या भाजीची चव खूप छान लागते. आता भाजीची माती निघेपर्यंत छान धुवून घेते. दोन पाण्याने मी धुवून घेणार आहे. भाजी मी अशीच चाळणीत ठेवते म्हणजे चांगली निथळेल. भाजी निथळेपर्यंत मी कढई गरम करून घेते. हे पहा, इथे कढई गरम झालेली आहे. 1.5 चमचा तेल घालून घेते. आता लसूण पाकळ्या घालून घेते. लसूण पाकळ्या मी पातळ कापून घेतल्या आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या घालून घेते आणि मिरच्या तडतडल्या की लगेचच एक टोमॅटो बारीक चिरलेला घालून घेते आणि सर्व साहित्य तेलात परतून घेते. आता कढईत भाजी घालते. सर्व भाजी कढईत घालून घेतली आहे. आता उलथण्याने भाजी खालीवर करून घेते, त्यामुळे भाजी तेलात छान परतेल. भाजीत मीठ घालायचं विसरून गेले. आता मी अर्धा चमचा मीठ घालून घेते आणि भाजीत एकत्र करून घेते. आता कढईवर झाकण ठेवते आणि लो आचेवर भाजी करून घेते. मेथीची भाजी लो आचेवर छान होते. आता झाकण काढते. हे पहा, भाजी छान सुकी फडफडीत झाली आहे. आता गॅस बंद करते आणि कढईवर झाकण ठेवते. इथे भाजी पण झाली आहे. आता नैवेद्यामधली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाजरीची भाकर, ती करून घेते. इथे मी तवा गरम करायला ठेवला आहे. तवा गरम होईपर्यंत पीठ मी मळूनही घेते आणि भाकर थापूनही घेते. इथे मी पीठ छान चाळून घेतलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून घेते आणि मऊसूत मळून घेते, म्हणजे भाकर थापताना मोडणारही नाही आणि भाजताना छान फुगेल. हे पहा, पीठ छान मळलं आहे. आता उंडा करते आणि चपटा हाताने करते. पोळपाटावर कोरडं पीठ घालते आणि उंड्यालाही कोरडं पीठ लावते, त्यामुळे भाकर खाली चिकटणार नाही आणि थापताना पटपट सरकेल. पीठ मऊसूत मळलं की भाकर छान थापायला येते. बाजूला कोरडं पीठ आलेलं ते परत भाकरीच्या खाली सरकून घ्यायचं, म्हणजे पीठ वाया जात नाही आणि भाकरीला परत कोरडं पीठ घ्यायची गरज नाही. हे पहा, इथे माझी भाकर करून झाली आहे आणि तवाही छान मीडियम आचेवर गरम केला आहे. आता भाकर तव्यावर घालून घेते आणि भाकरीला पाणी लावून घेते. आता भाकरीची वरची बाजू कोरडी झाली की लगेचच भाकर उलथण्याने उलटून घेते आणि भाकर दोन्हीही बाजूने खरपूस भाजून घ्यायची. थंडीच्या दिवसात बाजरीची भाकर शरीरासाठी अतिशय गुणकारी आहे. थंडीमध्ये बाजरीची भाकर खाल्ल्यामुळे शरीरात हीट निर्माण करते, त्यामुळे बाजरीची भाकर अतिशय महत्त्वाची आहे. हा नैवेद्य बाजरीच्या भाकरीशिवाय पूर्ण होत नाही, म्हणून बाजरीची भाकर आवर्जून करतात. इथे माझी भाकर झालेली आहे. आता तवा गरम आहे तर त्याच तव्यात अर्धा चमचा तेल घालून घेते. थोडंसं जिरं घालून घेते आणि वांग्याचं भरीत घालून घेते आणि तेलात छान परतून घेते. मला जास्त भांडी भरवायला आवडत नाही, शेवटी घासायला आपल्यालाच लागतात, म्हणून मी शॉर्टकट घेते आणि भरीत पण कमी होतं, मग म्हणलं चला. इथे भरीत मी एका वाटीत काढून घेतलेलं आहे. आता नैवेद्याचं ताट तयार करते. भात, वरण, मेथीची भाजी आणि त्यापेक्षाही सर्वात महत्त्वाचं म्हणजे वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकर. ह्या नैवेद्याला वांगसट म्हणतात. आजची वांगसटाची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपी लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा, मस्त राहा.